नमस्कार मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो खास स्त्रियांसाठी आहे, तसं पुरुषांसाठी पण आहे, पण खूप कॉमन प्रॉब्लेम मला हा दिसून येतो आणि त्याच्यावर जास्त डिस्कशन झालेलं नाही किंवा जास्त त्याच्यावर व्हिडिओ बनलेले नाही, त्यामुळं मला हा व्हिडिओ बनवण्याची एक इच्छा झाली. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, की बऱ्याच वेळा जसं जसं वय पुढे जातं तसं तसं आपले जे गुप्तांग असतात ते थोडेसे काळसर होतात किंवा टॅन होतात, हे आपण नेहमी बघतो. आणि त्याचे काय उपचार आहेत, ते काय बरं उपचार करणं गरजेचं असतं आणि ते कशासाठी करणं गरजेचं असतं याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण डे म्हणजे पार्लरमध्ये जाऊन स्त्रिया फेशियल करतात, ब्लिचिंग करतात किंवा काही लेझर ट्रीटमेंट करून घेतात, कारण की चेहरा उजळा करण्यासाठी आणि चेहरा आपलं जे तेज आहे ते मेंटेन ठेवण्यासाठी किंवा ज्या बारीक बारीक सुरकुत्या असतात किंवा स्किन टायटनिंगसाठी त्या पार्लरमध्ये जातात. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे आपण आपल्या फेसला महत्त्व देतो त्याचप्रमाणे आपल्या गुप्तांगाला जर आपण महत्त्व दिलं तर तिथं पण आपल्याला काही काही ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि जो गुप्तांगामध्ये काळपटपणा आलेला असतो, पुरुषांच्या पण इंद्रियाला काळपटपणा आलेला असतो आणि स्त्रियांच्या योनीच्या आजूबाजूला काळपटपणा आलेला असतो किंवा जिथं प्युबिक हेअर असतात तिथं पण काळपटपणा आलेला असतो. तर यासाठी सर्वात सोपा आणि घरगुती उपाय मी तुम्हाला सांगेल की एक गुलाबजल पाणी घ्यायचं, गुलाबजल घ्यायचं, त्याच्या जसं एक चम्मच गुलाबजल घेतलं तर एक चम्मच दूध टाकायचं आणि कॉटनने त्याला रोज साफ करायचं. असं तुम्ही जर हप्त्यातून 2 ते 3 वेळा जर केलं, दोघांनी, पुरुषांनी पण आणि स्त्रियांनी पण, आणि ते पण गुप्तांगासाठी, कारण इतर क्रीम तुम्ही कोणत्याच वापरू नका, कारण ते इरिटेट असतात, कारण हा भाग खूप नाजूक असतो, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळेच इन्फेक्शन किंवा इन्फ्लेमेशन होऊ शकतात. तर गुलाबजल आणि दुधाचं मिश्रण करून जर त्यांनी तुम्ही रोज आंघोळ करताना जर त्याला क्लीन केलं तर within a span of 1 month त्याच्यामध्ये चांगला उजळपणा येईल, काळसरपणा कमी होईल आणि दिसायला पण चांगलं दिसेल आणि त्याच्यामुळं तुमची हायजीन पण मेंटेन ठेवण्यात मदत होऊ शकते. कारण की बरेच स्त्री आणि पुरुष laingik हायजीन ज्याला आम्ही म्हणतो, जो मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की laingik हायजीन मेंटेन ठेवणं अत्यंत गरजेचं असतं, नाहीतर बरेच आजार आपण आपल्या अनहायजेनिकमुळं आपण ओढून घेतो. जसं कॅन्डिडियासिस आहे, ट्रायकोमोनियासिस आहे, काही सेक्च्युअल ट्रान्समिटेड इन्फेक्शन आहेत, हे एक दुसऱ्याला आजार आपण करून घेत असतो. म्हणून हे टाळण्यासाठी laingik स्वच्छता पण ठेवायची आहे आणि जो laingik पार्ट आपला जो काळसर झालेला आहे त्याला उजळ करण्यासाठी हे गंगाजल आणि दुधाचं मिश्रण लावून हे डेली तुम्हाला किंवा हे अल्टरनेट डे तुम्हाला वापरायचं आहे. तर हे जर तुम्ही करून बघा आणि within span of 1 month तुम्हाला काय रिझल्ट भेटतात काय नाही हे माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद मित्रांनो.